आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ अत्यंत चुरशीने इथं पण मतदान झालेलं आहे. त्याच्या अपडेटनुसार पहिल्या फेरी अखेर महायुतीचे राहुल आवाडे हे 3990 मतांनी आघाडीवरती आहेत. महायुतीचे राहुल आवाडे हे 3990 मतांनी आता आघाडीवर आहेत. अत्यंत चुरशीनं इचलकरंजीमध्ये मतदान झालेलं आहे. ही आहे आपली पहिली अपडेट इचलकरंजीची. मतमोजणी जोरात चालू झालेली आहे इचलकरंजीमध्ये. हे आपले पहिले अपडेट आहे इचलकरंजीची. राहुल आवाडे हे पहिल्या फेरी अखेर 3990 मतांनी आघाडीवर आहेत. धन्यवाद. लाईव्ह अपडेटसाठी आमच्या चॅनेलला Kolhapur TVला सबस्क्राईब जरूर करा. दिवसभर आमचं लाईव्ह असणार आहे. ज्या काही अपडेट आम्हाला मिळतील त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. यासाठी पाहत रहा Kolhapur TV. धन्यवाद.